आशिष भाऊंचं आगमन झाले. नमस्कार पप्पू दादा, नमस्कार. मनीषा ताई म्हणत आहे, अरे वा, मज्जाच मज्जा आहे. काय झोपलो आम्ही दोघं पण सावलीला. आशिष दादा म्हणत आहे मज्जा चालली. मनीषा ताई म्हणत मज्जा चालली आज लई दोघांची. मग कटकटी मालकीनबाई कुठे गेली? मालकीनबाई आता मेंढ्या घेऊन येते पाठीमागून. मेंढ्या सावलीला बसल्या असतील आता पाणी पाजून. आता जायचं आहे आम्हाला मेंढ्यांकडं 3 वाजता. आशिष भाऊ म्हणते मनीषाताई नमस्कार. मनीषाताई म्हणते आशिष भाऊ नमस्कार, जय मल्हार, जय भीम. आशिष दादा कुठं गेले होते? कशी तब्येत आहे राज? हे काय राजची तब्येत अशी आहे. दिनेश भाऊंचं आगमन झालंय. जय भीम, जय शिवराय, जय मल्हार दादा. जय भीम, जय शिवराय, जय मल्हार. भालेराव दादा, आमचे मोठे बंधू पप्पू दादा <clears throat> साहेब, जय मल्हार, जय शिवराय, जय शंभो, जय भवानी, जय महाराष्ट्र, हिंदू राष्ट्र, जय येळकोट येळकोट, जय मल्हार. भालेराव फोन आला होता हो ना दिनेश भाऊ तुम्हाला? माझे पहिले इथे आले तुम्ही. <laughs> नाही नाही, फोन कायच, दिनेश भाऊंच्या लाईव्हवरच गेलो होतो मी. दिनेश दादा, बाळाची तब्येत कशी आहे दादा? छान आहे आता. ह्या काय घेतल्यात गोळ्या, औषधं, जेवण केलं, झोपलो आता. मनीषा, दिनेश भाऊ आम्हाला बाळच हाकलून लावत लावत होते, तू काय लाईव्ह चालू करा. बळच हाकलून लावत ते, लाईव्ह चालू करा. आशिष भाऊ म्हणत आहे जय भीमदाजी, नमस्कार. आशिषदा म्हणत आहे नमस्कार भालेराव दादा. भालेराव दादा रामकृष्ण हरी. आशिष भाऊ. दिनेश भाऊ म्हणत आहे ताई सासूबाई मिस कॉल, सासूबाईचे मिस कॉल आले होते दोन. <laughs> हो का? म्हणून काय दिनेश भाऊ? तर चालतंय चालतंय. आशिषदा म्हणताय नंतर कॉल करतो भालेराव दादा. आशिषदा म्हणताय मनीषा ताई चा नंबर द्या पप्पू दादा. बरं बरं, चालतंय आशिष दादा, नक्की फोन करून देतो तुम्हाला. भले दादा, दिनेश भाऊंनी आपल्याला उल्लू बनवलं. आशिष भाऊ, मनीषा ताई मला.
सासूबाईंचा फोन आल्यामुळं लाईव्ह बंद केली काय त्यांनी? भालेराव, दिनेश भाऊंनी आपल्याला उल्लू बनवलं. मनीषाताई म्हणत आहे, दिनेश भाऊचं लाईव्हवरची सगळी मंडळी इकडे आली. <laughs> तर तिकडे मी मॅसेज सगळ्यांना सांगितलं, मग सगळ्यांना माहीत होतं. मनीषाताई म्हणत आहे, हो खरंच उल्लू बनवलं भालेराव दादा आपल्याला. भालेराव दादा म्हणताय, राजची तब्येत बरी आहे ना आता? पप्पू दादा, हो बरी. मनीषाताई, मी सगळे दिनेश भाऊ संघ बोलतोय, आम्ही सगळे दिनेश भाऊ संघ बोलतोय. दिनेश भाऊ बोलले मला फोन येतोय. आणि दिनेश भाऊ म्हणत आहे, पळून लावलं नाही हो भालेराव दादा, सासूबाईचा फोन आला होता. हो सांगितलं ना दिनेश भाऊंनी का सासूबाईचे मिस कॉल येत होते, 2 मिस कॉल आले होते. अशोक सिंग, कहाँ से हो भैया आप? अब भैया हम है महाराष्ट्र संगमनेर से, अहमदनगर संगमनेर, अहिल्यानगर संगमनेर. आशिता म्हणताय, हो स्पेशल रविवार बोललो तर दाजींनी लाईव्ह बंद केली. अशोक दादा, बगल वाली बच्ची को पढ़ाया करो भाई, भाई आप. हाँ वो स्कूल में जाता है, लेकिन अभी तो छुट्टी है ना आज संडे के दिन. मनीषा ताई म्हणत आहे, खरंच हो आई सासूबाईचा फोन आलता काय? म्हणताय, सर्वांचं लग्न सारखं आहे ना, त्यामुळे मला वाटलं काही लग्नाचा विषय बोलत असेल. हो हो हो. तर संतोष दादांचं आगमन झालं. जय मल्हार पप्पू दादा. डेमोन गुड हाय, स्वागत आहे तुमचं. मनीषाताई म्हणताय, संतोष भाऊ नमस्कार. संतोष दादा म्हणताय, मनीषाताई जय मल्हार. मनीषाताई. आशिता म्हणताय, संतोष दादा जय भीम. मनीषाताई म्हणताय, बगल वाला बच्चा का नाम, बच्चा का तब्येत ठीक नहीं है. संतोष दादा म्हणत आहे, जेवण झालं का मनीषाताई? बोला सर्वांनी पट कमेंट करा. आशिता म्हणताय, मनीषाताई हसत आहे. बोला सर्वांनी पटपट कमेंट करा. रामकृष्ण हरी संतोष भाऊ. मनीषाताई म्हणताय, संतोष भाऊ माझा उपवास आहे, खिचडी खाल्ली साबुदाण्याची. संतोष दादा म्हणताय, जय भीम जय भगवान आशिष भाऊ. आणि आपल्या यश दादांचं आगमन झालं. यश दादा म्हणत आहे हाय हाय यश दादा, लाईव्हवरती हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन यश दादा तुमचं. दिनेश भाऊ म्हणत आहे लाईक करा. संतोष दादा म्हणताय रविवार आहे ना. मनीषा म्हणताय यश बाळा नमस्कार. संतोष दादा म्हणताय मला पण रविवार आहे ताई. आणि आपल्या तात्या भाऊंचं म्हणजे आपले ज्येष्ठ बंधू, आपले मार्गदर्शक, ज्येष्ठ मार्गदर्शक, ज्येष्ठ बंधू, थोर व्यक्तिमत्व आपले तात्यासाहेब रावडे म्हणजे तात्याभाऊ दादा यांचं आगमन झालेलं आहे. धन्यवाद. पप्पू दादा नमस्कार म्हणत आहेत. धन्यवाद, धन्यवाद दादा. मनीषाताई म्हणत आहे, तात्याभाऊ दादा नमस्कार, नमस्कार, जय मल्हार. तात्याभाऊ दादा म्हणत आहे, मनीषाताई नमस्कार. दिनेश भाऊ म्हणत आहे, ज्यांनी कोणी लाईक केलं नाही त्यांनी लाईक करा पटापट. मनीषाताई म्हणत आहे, संतोष भाऊ तुम्हाला पण काय रविवार खंडोबाचा आहे का? रविवार खंडोबाचा. भाले म्हणतात, आम्हाला काही सुट्टी राहत नाही शेतकऱ्यांना. आशिषदा म्हणताय, तात्याभाऊ नमस्कार. बोला बोला सर्वांनी पटपट. आशिषदा म्हणत आहे, तात्याभाऊ नमस्कार. तात्याभाऊ दादा म्हणत आहे, भालेराव दादा, आशिषदा नमस्कार. मनीषा म्हणत आहे, तात्याभाऊ तुमचं झालं का जेवण? जेवण झालं का सांगा तात्याभाऊ दादा तुमचं. आशिषदा म्हणताय, सुट्टी राहत नाही, सुट्ट्या काढाव्या लागतात भालेराव दादा, आणि हसत आहेत. बरोबर आहे. मनीषा म्हणताय, बगल वाले बच्चे ने खाना खाया क्या ठीक से? हाँ, खाना खाया अभी, खाना खाया और सो गए अभी. दिनेश भाऊ म्हणताय, संतोष भाऊ जय भीम जय भगवान. भालेराव दादा जय भीम जय शिवराय. आशीष, हिंदी तो अच्छी जम रही है. आशीष भाऊ, जैसी आपको हिंदी आती है वैसी हिंदी बोलते हैं हम अभी, और आप भी, आप लोगों को तो हिंदी समझ में आएंगी. आपकी हिंदी तो इतनी ओरिजिनल हिंदी नहीं है, जैसे आती वैसे बोलते हैं और आपको भी वो हिंदी समझ जाएंगे आप भी. आशीष म्हणता है, मैं आशीष भाऊ हमारे घर में हिंदी बात करते हैं हम लोग.
खरंच.
आशिष दादा म्हणत आहे, अच्छा मनीषा दीदी, अच्छी बात है तो फिर तो. मनीषा दिनेश भाऊ म्हणत आहे, कमेंट करा पटापट, थांबू देऊ नका. मनीषा ताई म्हणत आहे, जय मल्हार, जय मल्हार. भालेराव दादा म्हणत आहे, जय भीम, जय शिवराय, जय बुद्ध. दिनेश भाऊ. संतोष दादा म्हणत आहे, हो मनीषा ताई, रविवार आहे, खंडोबाचं कुलदैवत आहे आमचं. भालेराव म्हणत आहे, आत्ता आठवण आली का दिनेश भाऊ? मनीषा ताई, आशिष भाऊ हमारे घर में हिंदी सब बात करते. कविता ताई 9 नंबर लाईक डन. धन्यवाद, धन्यवाद कविता ताई. कविता ताईंचं आगमन झालंय. मनीषा ताई तुमच्या गाववाल्या, गावच्या कविता ताई आणि आपल्या शेजारच्या तालुक्यातल्या, म्हणजे आमच्या शेजारच्या तालुक्यातल्या कविताताई, त्यांचं आगमन झालेलं आहे. जय मल्हार. दिनेश भाऊ म्हणत आहे, जय शिवराय, जय शिवराय, जय विठ्ठल, जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल. मनीषाताई, कविताताई झालं का जेवण? आशिषदा, कविताताई मावशी नमस्कार. कविताताई, दिनेश भाऊ नमस्कार. कविताताई म्हणते, भालेराव नमस्कार. दिनेश दादा म्हणते, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. दिनेश भाऊ म्हणत आहे, नमस्कार तुम्हाला पण. मनीषाताई म्हणताय, कविताताई माझ्या बाजारच्या गावाच्या आहेत. बाजारला मी कविता ताईच्याच गावी जातो. आणि मनीषाताई म्हणत आहे, जय मल्हार, जय मल्हार. दिनेश भाऊ म्हणत आहे, जय रामकृष्ण हरी. असे म्हणतो हो का मनीषाताई? मनीषाताई म्हणत आहे, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. कविताताई म्हणत आहे, आता मला पप्पूदादांना लक्षात ठेवले आहे बरं का मनीषाताई. आता आता नाही विसरणार कविताताई. आता एवढी परफेक्ट गाव ओळख सांगितल्याबद्दल मग कसं काय विसरण. मनीषाताई म्हणते हर हर, आपले दिनेश भाऊ म्हणते हर हर महादेव. कविताताई हसत आहे. दिनेश भाऊंनी काय कमेंट केली? रामकृष्ण हरी. नमस्कार, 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 धन्यवाद. मनीषाताई म्हणते जय हरी विठ्ठल. दिनेश भाऊ म्हणते रामकृष्ण हरी, धन्यवाद. दिनेश भाऊ म्हणत आहे, जय बाळूमामा, जय बाळूमामा, या जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल म्हणतात मनीषाताई. कविताताई म्हणत आहे, जेवण झालं का नाही? जेवण नाही झालं माझं. मनीषाताई म्हणत आहे, हर हर महादेव. दिनेश भाऊ म्हणत आहे, जय भीम, जय भीम, जय भीम.